आज पंधरा जानेवारी महाराष्ट्र क्रीडा दिवस आपण साजरा करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने खाशाबा दादासाहेब जाधव यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्र क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरविलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये आज आपण हा जयंती समारंभ आयोजित केलेला आहे. खाशाबा जाधव यांनी एकोणावीसशे बावन्नमध्ये भारताला कांस्यपदक प्राप्त करून दिलेलं आहे आणि कुस्ती हा जो खेळ आहे, या कुस्ती या खेळाला एक वेगळा आयाम त्यांनी प्राप्त करून दिलेला आहे. मी या प्रसंगी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच विनंती करू शकेल की त्यांनी कुस्ती या खेळाकडे अधिक गांभीर्याने पाहिलं पाहिजे. हा मर्दानी खेळ आहे आणि या खेळामध्ये अधिक चांगलं प्रावीण्य मिळवून महाविद्यालयाला चांगली बक्षिसं आणि वैयक्तिकही चांगली बक्षिसं त्यांनी मिळवली पाहिजे, असं या प्रसंगी मी विनंती करेल आणि आपल्या सगळ्यांच्या व वतीने खाशाबा जाधव यांना मी अभिवादन करतो.
Audio Jungle.